दृष्ट लागणं म्हणजे कुदृष्टी हा एक मोठा दोष मानला जातो. जेव्हा एखादा व्यक्ती एखाद्याची प्रगती आणि भाग्यवान नशीब पाहून ईर्ष्या करतो किंवा काहीतरी वाईट बोलतो तेव्हा दृष्ट लागू शकते. असं तुमच्याही बाबतीत घडतं का? तर चिमूटभर हिंगाचे असे चमत्कारिक फायदे जे अनेकांनी अनुभवले, हे अनुभव तुम्हालाही घ्यायचे असतील तर असे योग्य प्रभावी उपाय चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत 80% लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. ज्योतिषशास्त्र आणि पारंपरिक उपायांमध्ये हिंग हा एक शक्तिशाली मसाला मानला जातो, जो नकारात्मक प्रभावांवर उपयुक्त ठरू शकतो आणि वाईट नजरेपासून सुद्धा संरक्षण मिळवून देऊ शकतो. असं मानलं जातं की हिंगामध्ये मजबूत संरक्षणात्मक कंपनं असतात, जी नकारात्मक ऊर्जेचं वातावरण शुद्ध करू शकतात आणि जीवनात समस्या टाळण्यासाठी सुद्धा उपयुक्त ठरू शकतात. दृष्ट लागणं म्हणजे कुदृष्टी हा एक मोठा दोष मानला गेला आहे. जेव्हा एखादा व्यक्ती एखाद्याची प्रगती आणि भाग्यवान नशीब पाहून ईर्ष्या करतो किंवा काहीतरी वाईट बोलतो तेव्हा दृष्ट लागू शकते. दृष्ट लागल्यामुळे चांगला चालत असलेला बिझनेस थांबू शकतो. यामुळे विविध प्रकारच्या अडचणींना सामोरं जावं लागू शकतं. लहान मुलं असो किंवा वयस्क असो, दोघांनाही दृष्ट लागू शकते. उदाहरणार्थ सतत आजारी पडणं, भीती वाटणं, खाण्याची इच्छा न होणं अशा अनेक समस्या आपल्यासमोर उद्भवू शकतात. आणि तुम्हालाही अशा समस्यांना सामोरं जावं लागत असेल तर तुम्ही सुद्धा यामधून मार्ग काढू शकता. ज्योतिषशास्त्रामधील वराह संहिता ग्रंथातील शगुन विचारांमध्ये याचा उल्लेख आढळतो. या व्यतिरिक्त ज्योतिषाच्या इतर फलित ग्रंथांमध्ये राहू आणि केतूच्या अशुभ प्रभावामुळे सुद्धा दृष्ट लागू शकते असं सांगितलं जातं. ज्या लोकांच्या जन्मकुंडलीत चंद्र आणि राहू पीडित असेल त्यांना सुद्धा दृष्ट लागू शकते. शिवाय एखाद्या व्यक्तीची राशी, नक्षत्र, स्वामी यावर पापग्रहांचा प्रभाव पडला असल्यास व्यक्तीच्या वाणी आणि दृष्टी शिवाय मन स्थानामध्ये दोष निर्माण होऊ शकतो. आता दृष्ट लागणं स्वाभाविक आहे. अनेक संस्कृतींमध्ये हे प्रचलित आहे. असं मानलं जातं की काही दुर्भावनापूर्ण डोळ्यांमुळे पीडित व्यक्तीला हानी पोहोचू शकते. वाईट नजरेमुळे आपलं संपूर्ण आयुष्य प्रभावित होऊ शकतं, आपलं काम बिघडू शकतं आणि ही एक हानिकारक ऊर्जा आहे, म्हणून तिला वाईट नजर असं म्हणतात. हे आरोग्य, संपत्ती आणि एकूणच आपलं कल्याण यासह जीवनाच्या विविध पैलूंवर याचा परिणाम होत असतो. त्याचे परिणाम कमी करण्यासाठी चिमूटभर हिंगाचे काही चमत्कारिक प्रभावी उपाय जाणून घेऊया. वाईट नजरेपासून बचाव करण्यासाठी हिंग कसं वापरावं? काही प्रभावी उपाय आहेत ज्याचा वापर करून तुम्ही स्वतःला आणि आपल्या प्रियजनांना वाईट नजरेपासून वाचवण्यासाठी हिंग वापरू शकता. हिंगाचं पाणी शिंपडणं हा एक ज्योतिषशास्त्रातील वाईट नजरेपासून वाचण्याचा उपाय आहे. आपल्या संरक्षणासाठी हिंग वापरण्याचा सर्वात सोपा मार्ग आहे ते म्हणजे हिंगाचं पाणी तयार करणं आणि ते आपल्या घराभोवती शिंपडणं. आपल्या घराभोवती वाईट नजर किंवा नकारात्मक ऊर्जा आहे असं आपल्याला वाटत असेल तर रविवारी आणि मंगळवारी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर हिंगाचं पाणी शिंपडावं. त्याचबरोबर लादी पुसण्याच्या पाण्यामध्ये चिमूटभर हिंग टाकून लादी पुसावी. या उपायानं कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा दूर होऊन घरात चांगली ऊर्जा प्रवेश करू शकते. हिंगाचं पाणी तयार करण्यासाठी पाण्यामध्ये हिंग चांगले विरघळू द्यावे आणि ते पाण्यात विरघळल्यावरच घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडावे. त्याचबरोबर हे पाणी दारात शिंपडताना जर तुम्हाला एखादी संरक्षणात्मक मंत्र येत असेल तर त्याचा उपयोग करावा. पाणी शिंपडताना मंत्र उच्चारण करावं. यामुळे सुद्धा सकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करू शकते. हा उपाय घरातल्या कोणत्याही नकारात्मक ऊर्जेपासून मुक्त ठेवण्यास मदत करतो. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर हिंगाचं पाणी शिंपडताना तुम्ही पुढील मंत्राचा जप करू शकता. त्वमेव माताच पिता त्वमेव, त्वमेव बंधुः सखा त्वमेव, त्वमेव विद्याच द्रोण्यं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देवम. हा मंत्र आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करण्यासाठी नक्कीच मदत करू शकतो. त्यानंतर जर तुम्हाला वारंवार वाईट नजरेचा त्रास होत असेल तर हिंगाचा एक छोटा तुकडा काळ्या धाग्यात बांधावा आणि गळ्यात किंवा मनगटात परिधान करावा. यामुळे आपल्या शरीरावर वाईट नजरेचा कोणताही दुष्परिणाम होत नाही आणि आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जा राहण्यास नक्कीच मदत मिळू शकते. यासाठी काळ्या धाग्याच्या मध्यभागी हिंगाचा एक छोटा तुकडा बांधावा आणि हा धागा ब्रेसलेट किंवा अँकलेटप्रमाणे गळ्यात घालावा. असं मानलं जातं की काळा धागा नकारात्मक ऊर्जा शोषून घेतो आणि हिंगामुळे त्याचे संरक्षणात्मक गुणधर्म वाढू शकतात. शिवाय लाल कपड्यामध्ये हिंग बांधून 11 शनिवार आपल्या तिजोरीमध्ये ठेवलं असता आपले उत्पन्नाचे नवे नवे मार्ग मोकळे होऊ शकतात. याचबरोबर दररोज 11 रविवार वाहत्या पाण्यामध्ये हिंग सोडावं आणि भगवान हनुमंताचं ध्यान करावं. या उपायाने आपल्या आयुष्यातील सर्व संकटं दूर होण्यासाठी नक्कीच मदत मिळू शकते. याचबरोबर आंघोळीच्या पाण्यामध्ये हिंग मिसळून आंघोळ केल्यानं कर्जापासून मुक्ती मिळण्यासही मदत मिळू शकते असं सांगितलं जातं. मात्र या व्यतिरिक्त लाल मसुराची डाळ सुद्धा दान करावी. तर ज्योतिषशास्त्र आणि पारंपरिक उपायांमध्ये हिंग हा एक शक्तिशाली मसाला मानला गेलाय, जो नकारात्मक प्रभावांवर उपयुक्त ठरू शकतो आणि वाईट नजरेपासून सुद्धा संरक्षण मिळवून देऊ शकतो. असं मानलं जातं की हिंगामध्ये मजबूत सकारात्मक कंपनं असतात, जी नकारात्मक ऊर्जेचे वातावरण शुद्ध करू शकतात आणि आपल्या जीवनात समस्या टाळण्यासाठी सुद्धा उपयुक्त ठरू शकतात. यामुळे आपल्या जीवनामध्ये अधिक प्रभावी सकारात्मक ऊर्जा येण्यासही मदत मिळू शकते. कारण वाईट नजर कोणत्याही व्यक्तीच्या जीवनात समस्या निर्माण करू शकतात. असं मानलं जातं की जेव्हा एखाद्या व्यक्तीवर वाईट नजरेचा प्रभाव पडतो तेव्हा त्याला करिअर, आरोग्य किंवा विवाहात विलंबासंबंधी समस्या येतात. अशा परिस्थितीत तुम्हाला विविध ज्योतिषीय उपाय करण्याचा सल्ला दिला जातो. वाईट नजरेचा प्रभाव कमी करण्यासाठी काही स्वयंपाकघरातील मसाले देखील वापरले जाऊ शकतात. या मसाल्यांचा वापर करून सुद्धा तुमच्या सभोवतालची कोणतीही नकारात्मक ऊर्जा काढून सकारात्मक ऊर्जा मिळवली जाऊ शकते. अशा मसाल्यांपैकीच एक आहे ते म्हणजे हिंग. ज्योतिषशास्त्रानुसार सांगितलेले चिमूटभर हिंगाचे हे ज्योतिषीय उपाय तुम्ही नक्कीच करू शकता. यामुळे जीवनातील वाईट गोष्टी टाळण्यासाठी हिंग हे नक्कीच प्रभावी ठरू शकेल. तुम्ही कधी हिंगाचे ज्योतिषीय उपाय केलेत का? आणि या हिंगाचे काही चमत्कारिक अनुभव तुम्हाला आले असतील तर शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.